हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सकाळी सकाळी पक्षी आले होते. ॲक्च्युली मी बाहेर हरभरे ठेवले होते, खराब झालेले, किडके झालेले, तर ते खातात, त्यामुळे मग मी बाहेरच ठेवलेले होते. तर बघा, मग 5-6 पक्षी आलेले होते. तर 3 इकडे बसलेले आहेत आणि 3 बाजूला बसलेले आहेत, म्हणजे साईडच्या बिल्डिंगमध्ये आहेत. तर खात होते, बराच वेळ झालं. मी बाहेर येऊन बघितलं, म्हटलं आवाज कशाचा येतोय, तर हे खात होते आणि आवाज पण करत होते थोडंसं ओरडल्यासारखं. सो त्यामुळे बाहेर आले आणि बघितलं, म्हटलं चला व्हिडिओ शूट करावं आपण, ह्यांच्यापासूनच आज स्टार्टिंग करावी आपल्या ब्लॉगला. सो ब्लॉग पण इंटरेस्टेड बनेल, काहीतरी नवीन पण बघायला भेटेल, तर त्यामुळे. तर बाकीचे 2 उडून गेले आणि हा एकच राहिलेला आहे बघा बिचारा, तर तो खात आहे. नंतर sandwich करायचं होतं मला वेदांतला टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी दोन्हीसाठी. त्याने मला रात्री सांगितलं होतं मला sandwich पाहिजे, त्यामुळे. आणि बटाटे वगैरे मी रात्रीच उकडून स्मॅश करून ठेवले होते फक्त. आता त्यामध्ये कांदा, किसलेलं गाजर, नंतर आपलं मीठ, पिंक सॉल्ट टाकत आहे मी. आणि नंतर पुन्हा दुसरे बाकीचे माझ्याकडे मसाले पण नव्हते आणि व्हेजिटेबल्स पण नव्हत्या, जेवढ्या होत्या तेवढ्याच टाकलेल्या आहेत. गाजर, कांदा आणि नंतर अजून काय टाकले, हां एवढंच टाकलं आणि कांदा भरपूर टाकला फक्त. नंतर मीठ टाकलं आणि एवढंच टाकून फक्त छान मिक्स करून घेतलं. तर आता ब्रेड घेतले, ब्रेडला अगोदर बटर लावलं. बटर लावल्यामुळे कसं सॉस जास्त ॲब्झॉर्ब होत नाही आणि ब्रेड सॉफ्ट झाल्यासारखा होतो ना, तर ते होत नाही बटर लावल्यामुळे. तर ते लावून घेतलं आणि नंतर स्टफिंग भरून घेतली आणि दोन्ही साईडने दाबून पॅक करून तव्यावर बटर लावून ठेवलेलं आहे. तर अगोदर एक साईड भाजून घेतली, नंतर दुसऱ्या साईडला वरून बटर लावलं आणि ती पलटी करून घेतली. तर फायनली बघा sandwich मस्त क्रिस्पी तयार आहे आणि वेदांतला 2 पार्टमध्ये डिवाइड करून मी दिलेला आहे आणि अजून एक शिल्लक केलेला आहे. तर ते कसं झालंय?
छान झालंय sandwich.
<laughs> आवडलं का? हां, खा मग पटकन. उन्हाला बसून खायलास, ऊन आलंय आहे का? बस त्याच्या उन्हालाच बस, काय होत नाही, चांगलं असतंय. तर बघा जस्ट pooja करून घेतलेली आहे. अगोदर कपडे धुतले आणि नंतर pooja केलेली आहे. तर आज मी हा दिवा लावलेला आहे, कारण दिवे मी धुवायला काढलेत बघा त्यामुळे. तर मस्त फ्लावरने वगैरे डेकोरेट केलेलं आहे आणि छान वाटते मस्त फ्रेश. उशीर झाला आज, जरा लेट झालाय, तर ठीक आहे. काल तर मी देवपूजा केलीच नव्हती, उशीर झाला होता, राहून गेली तशीच, पण आज करून घेतली आहे, लेट झाला तरी. तर चला आता बाकीचे काम आवरते.
एवढे घेतलेले आहेत धुवायला बघा. त्या दिवशी रक्षाबंधनच्या दिवशी ह्या पण आरत्या वगैरे मी काढल्या होत्या, तर त्या पण धुवून ठेवायच्यात मला आणि आपल्या रेग्युलरच्या पण धुवून ठेवायच्या. तर त्यामुळे मी सगळं धुवायला काढलंय देवाचं. तर आता धुवून घेते, नंतर त्याला सुकवते आणि नंतर ठेवून देते. नंतर काय होतं, ह्या पितळेच्या ताटावर पण असं तसंच डाग वगैरे पडतात, त्यामुळे धुवून सुकवल्यावरच ठेवून द्यावं लागतं त्याला. त्यामुळे 2 दिवस झालं मेथीची भाजी आणि कणसं आणले होते मकाचे, तर ते माझ्या लक्षात नाहीत, फ्रीजमध्ये ठेवलेले होते. निवडायचं सुद्धा तसंच ठेवलेले, निवडता येईल म्हणून मी ठेवून दिलं, पण माझ्या लक्षातच नाही की ते काम बाकी आहे आपलं. आता लक्षात आलंय, अगोदर बाहेर काढून ठेवते म्हणजे लक्षात राहतं आणि मग करता येते नंतर. त्यामुळे बघा आता निवडून ठेवते. तर बघा फायनली एकदम क्लीन केलेलं आहे मी आणि पितांबरी आणि लिंबू लावून केलेलं आहे. तर एकदम छान निघलेले आहेत. आणि हा जर दिवा आहे तर हा ह्याला मी कितीही घासलं तरी हा काही निघत नाही. बराच घासला पण एवढाच निघलाय. सो बाकीचे छान झालेत आणि ताट पण बघा किती क्लीन झालेलं आहे. आता थोडा वेळ ह्याला उन्हामध्ये ठेवते आणि नंतर ठेवून देता येते, म्हणजे एकदा जरा सुकलं की. पुसून घेतलेत मी ॲक्च्युली, धुतलं की लगेच पुसले, त्यामुळे डाग वगैरे काही पडलेले नाहीत. तरी पण एकदा बाहेर ठेवते. आणि हे पण धुतलंय, पण हे काही एवढं निघलं नाही बघा. खूप घासलं तरी पण ह्याला काही एवढं निघलं नाही. हे भांडं धुवायला ॲक्च्युली लिंबू सत्व आणि मीठ आणि लिंबू पिळून असं लिक्विड तयार केलं का हे पटकन निघतं, पण पितांबरीने ह्याला काही कितीही घासलं तरी हे काही निघलं नाही, त्यामुळे ठेवलं मी असंच, जेवढं निघेल तेवढंच धुतलं. जेव्हा आता म्हणजे ॲक्च्युली आता माझ्याकडे सायट्रिक ॲसिड नाही, त्यामुळे मी पितांबरीनं धुतलं जसं निघेल तसं. खूपच घाण झालं होतं, त्यामुळे आता जेव्हा सायट्रिक ॲसिड आणि तेव्हा परत एकदा ते भांडं धुवून घेईन, तोपर्यंत धुतलेलं आहे. तर आता बघा ह्या कढया पण मला स्टीलच्या धुवायच्या आहेत. ह्या आता अशा झाल्या तर बुडाला बघा, कारण म्हणजे कसं रेनबो असतो आपला तसा त्याला कलर आलेला आहे. दोन्ही पण माझ्या स्टीलच्या कढया अशाच झालेल्या आहेत. तर ह्याला पण आता धुवून घ्यायचंय मला ॲक्च्युली. बघा ही पण तशीच झाली आहे. तर ह्याला आता लिंबू आणि मीठ टाकून फक्त ह्याच्यावर टाकलं का लगेच निघतं. चला मी दाखवते तुम्हाला. तर हे मी खराब झालेला लिंबू घेतलेला आहे बघा, म्हणजे वरून फक्त हे झाले, आतमधून एवढं काही खराब नाही. ह्याकडे अशा ठेवायच्या आणि ह्यावर आपलं रेग्युलरचं व्हाईट सॉल्ट जे असतं आपलं असं ते टाकायचं दोन्ही कढयावर. आणि वरून पिळायचं लिंबू असं.
आणि लिंबू पिळून घेतलं की ह्याला आता ह्याच लिंबाच्या फोडीनं घासून घ्यायचं. ॲक्च्युली मी मध्ये धरते कढई. हां, तर असं घासून घ्यायचं तर लगेच क्लीन होतं बघा हे असं मिठानं. हे पण पसरवून घ्यायचं असं, म्हणजे तोपर्यंत हे होते, सगळीकडे लागते आणि निघायला चालू होते ॲटोमॅटिकली. ह्याचं बघा, ह्याचं निघलेलं आहे पूर्ण. ही क्लीन झाली आहे. ऑलरेडी मी कढया धुतलेल्याच होत्या, फक्त मला मागून धुवायच्या होत्या, त्यामुळे मी आता डबल परत धुत नाही. आणि ही कढई बघा जळाली आहे माझ्याकडनं, काल पॉपकॉर्न केले होते ह्यामध्ये, त्यामुळे हलकं. बघा फायनली क्लीन झालेले आहेत, मी दाखवते बघा. ह्याचं बॉटम क्लीन झालं एकदम, खूप असं ब्राउनिश झाल्यासारखं झालं होतं आणि बऱ्याच दिवस झालं मी धुतलंच नव्हतं, त्यामुळे आता एकदम छान झालेलं आहे. ही बघा, ही थोडीशी मी ह्याच्यामध्ये तळलं होतं, त्यामुळे ह्या तेलाचे डाग आहेत ते काय आता निघले नाहीत, पण बाकीचं जे आपलं त्या कढईला जसं झालं ते निघलेलं आहे ह्याचं सुद्धा. हे फक्त इथं तेलाचा डाग आहे, थोडं थोडं राहिलेलं आहे, आता ती नंतर घासावं लागेल चांगला. भांडे क्लीन झाले आता माझे पूर्ण, पितळाचे हे स्टीलचे वगैरे. सो आता रिलॅक्स झाले. आता स्वीटकॉर्न सोलायचे आणि मेथीची भाजी निवडून ठेवायची आहे. तर ऑलमोस्ट सगळं आवरलेलं आहे आणि आता हे कपड्याच्या घड्या, 2 दिवसाचे कपडे आहेत तर ते घड्या घालायच्या राहिलेले आहेत. कामाला काही कमी नाही, कामं किती पण आवरले तरी कामं काही आवरत नाहीत. वेदांतला स्कूलमधून सोडून आल्यापासून माझं चालूच आहे. आता 11:30 वाजून गेले तरी पण कामं काही संपन्न झालेत. आणि इकडे बघा मगाशी मी मेथीची भाजी आणि कणीस काढून ठेवलेलं आहे, तर ते सोलून घेते आणि कपड्याच्या घड्या संध्याकाळी घालते, म्हणजे आजच्या पण कपडे वाळतील आणि ते पण आणि हे पण दोन्ही मिळून एकदाच घालून घेते. तर चला.
मला वाटलं भाजी खराब झाली असेल, पण आहे बरी, थोडीशी खराब झाली कारण पाणी सुटल्यासारखं होतं फ्रीजमध्ये ठेवल्यावर सुद्धा. तर बरी आहे, एवढी काही खराब नाही झालेली. आता ती निवडून घेते मी अगोदर आणि कणीस नंतर सोलते. तर चला, फायनली आराम झाला. ए, ओरडू नका. तर आज मी भरपूर आराम केलेला आहे आणि हे दोघांचं खेळायला चालू आहे बघा तिकडे. They are playing and माझं चालू आहे. मी भाजी टाकलेली आहे, भाजी टाकली वांग्याची आणि चपात्या करायच्या बाकी आहेत. वांग्याची भाजी आणि चपाती असं बनवणार आहे आज संध्याकाळी जेवायला. तर ऑलरेडी भाजी झाली, आता पीठ मळायचं बाकी आणि थोड्या वेळानं करते. आता कंटाळा आलाय जरा स्वयंपाकाचा आणि चपाती आणि भाजी खायचा पण कंटाळा आला होता. काय करावं नवीन म्हणून सुचत नव्हतं, पण म्हटलं चला ठीक आहे, चपाती आणि भाजीच करू. त्यामुळे चपाती आणि भाजीच केली. आता कामं तर भरपूर आहेत, पण करायचा कंटाळा आलाय. तर चला, जेव्हा मूड होईल तेव्हा करून घेते. पण आजचा ब्लॉग मी इथे एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching. मेरे पास आ ही नहीं रहा है.
मेरे पास तो आ ही जाता है.
बलूनचा कलर किती सुंदर दिसायला व्हिडिओमध्ये, तर लय छान दिसायला, एकदम बेबी पिंक कलर दिसायला.
दाखव.
ठीक आहे.
दाखव.
है की नाही?